ते बंद करून दे थोड्या वेळ.
नाशिक रोडला मनपा विभागीय कार्यालयातर्फे मोठी अतिक्रमण कारवाई करीत अनधिकृत टपऱ्या हटवण्यात आल्या. मागील काही वर्षांपासून नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळासमोर असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलालगत प्रेसच्या भिंतीला लागून अनेक व्यावसायिक कर्त्यांनी अनधिकृत टपऱ्या लावून आपला व्यवसाय मांडला होता. नाशिक पुणे महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या अनेक बस तसेच काळ्या पिवळ्या वाहनांचा थांबा असल्याने या ठिकाणी अनधिकृत टपऱ्यां व्यावसायिकांनी टपऱ्याचे बसस्थान मांडून आपला व्यवसाय चालू केला होता. नागरिकांच्या तक्रारी वाढल्यामुळे मनपा नाशिक रोड विभागाने गुरुवारी या अनधिकृत टपऱ्यांवर बुलडोझर चालवत परिसर मोकळा केलाय. काही टपऱ्याधारकांनी महानगरपालिकेकडून ठराव असल्याचं सांगितलं, परंतु ठराव फक्त सहा महिन्यांपुरता असल्याचं सांगून अतिक्रमित टपऱ्या काढून कारवाई केली आहे. यावेळी अतिक्रमण विभागाचे अतिक्रमण उपायुक्त दखणे मॅडम, विभागीय अधिकारी माननीय चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अमित पवार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. तसेच यापुढेही अतिक्रमण कारवाई सुरूच राहणार असून नागरिकांनी आपले अतिक्रमण स्वतःहून काढून महानगरपालिकेला सहकार्य करावे असे आवाहन विभागीय अधिकारी यांनी केले. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.